कल्याण ग्रामीणमधील काटई गावात तब्बल चौदाशे मतदारांची नावे दुबार नोंदवली गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. संबंधित नावांची पडताळणी करताना असं आढळलंय की ज्या चाळीचा पत्ता मतदारांनी दिलाय त्या चाळी प्रत्यक्षात अस्तित्वातच नाहीयेत. याहूनही गंभीर बाब म्हणजे हे सर्व मतदार वास्तव्यात ठाणे महापालिकेच्या हद्दीत राहतात, मात्र यांची नावे कल्याण डोंबिवली महापालिकेच्या मतदार यादीत दिसून येतात. याशिवाय केडीएमसीच्या मतदार याद्यांमध्ये नवी मुंबई, ठाणे आणि पाच गाव परिसरातील मतदारांची नावेही आढळल्याने स्थानिक राजकारणात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी maharashtra नवनिर्माण सेनातर्फे केडीएमसीच्या निवडणूक अधिकाऱ्यांकडे औपचारिक हरकती दाखल करण्यात आल्या असून अशा सर्व दुबार आणि बाहेरील मतदारांची नावे तात्काळ मतदार यादीतून वगळण्याची मागणी करण्यात आली आहे.